भजनी मंडळांना शासकीय मदत, भाजपच्या पुढाकारातून सुलभ सेवा. राज्यातील अठराशे भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजारांचं अनुदान. ऑनलाईन अर्जासाठी भाजपकडून मोफत मदत सुविधा उपलब्ध.
चंदगड तालुक्यात भजन कीर्तन परंपरेला नवा बहर देण्यासाठी महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाने यंदापासून विशेष उपक्रम राबवला आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्यात येणार असून राज्यातील तब्बल एक हजार आठशे भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयाचे शासकीय अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कलाकारांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. अनुदानासाठी अर्ज प्रक्रिया तेवीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दरम्यान सुरू असून महाअनुदान या संकेतस्थळावर अर्ज उपलब्ध आहेत. ग्रामीण भागातील मंडळांना अर्ज प्रक्रियेत अडचण येऊ नये यासाठी इनाम सावर्डे येथील भाजप कार्यालयात अर्ज पूर्णपणे मोफत भरून दिले जाणार आहेत. या उपक्रमामुळे शेकडो भजनी मंडळांना थेट लाभ होणार असून हे सेवा केंद्र शासन आणि जनतेतील दुवा ठरणार आहे. गडहिंग्लज तालुक्यातील मंडळासाठीही भाजपने पुढाकार घेतला असून अर्जासाठी मंडळांनी थेट मोबाईल क्रमांक पंच्याण्णव बावन्न चौऱ्याऐंशी झिरो एक सव्वीस वर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. भाजपच्या या उपक्रमामुळे भजनी मंडळांना शासकीय योजनांचा लाभ सहज मिळून पारंपरिक भजन कीर्तन परंपरा नव्या जोमाने बहरणार आहे. पक्षाच्या जनसेवेच्या ध्येय धोरणाचा भाग म्हणून हे कार्य हाती घेतल्याने कार्यकर्त्यांचा आत्मविश्वासही वाढला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.